राजकीय दहशतवादाच्या विरुद्ध मी 30 वर्ष लढलो. आत्ता अनगर पंचायत समितीमध्ये उज्वला थिटे, राजन पाटील हा विषय खूप गाजतो आहे. आता ह्याच्यावर मीडिया ट्रायल चालू आहे, तो भाग सोडून द्या, परंतु राजकीय नेतेच म्हणजे ते राजन पाटील यांचे विरोधक आणि पूर्वीचे मित्र समर्थक हेच म्हणतात की आता हे राजन पाटील राक्षस आहेत, 50 वर्षापासून यांची दहशत आहे. म्हणजे किती हा क्रूर विनोद आहे आणि काळाचा सूड आहे बघा. मी जेव्हा सिद्धराम म्हेत्रेपासून तर भाजप, काँग्रेस, शिवसेना यांच्या दहशतीविरुद्ध लढलो तर सगळे मला हसायचे, खिल्ली उडवायचे, शरण जा तुम्ही, तुमचंच पाप आहे, तुमचं पुण्य, तुमचं कर्म वाईट आहे आणि तुम्ही कशाला राजकीय लोकांच्या नादी लागता, कशाला भविष्य वर्तवता आणि कशाला काय वगैरे, असं लोकं मला बोलायचे. आणि मग तुमचा विषय असेल तर तुम्ही कोर्टात जा. आज बघा परिस्थिती अशी झालेली आहे की राजकीय नेतेच राजकीय नेत्याच्या उरावर बसलेले आहेत. आणि सर्वात हास्यास्पद भाग असा आहे की ज्या राजन पाटीलला राक्षस म्हणतायत उमेश पाटील, मग त्यांचेच हे पूर्वीचे मित्र आहेत. आता समर्थन करायचं आणि विरोध करायचा याला काय हास्यास्पद लिमिट आहे. आता उमेश पाटील म्हणतात की मी काही जबाबदार नाही, पक्षाचा असं आहे, मी त्यांना विरोधच केला होता आणि मग आम्ही त्यांना हरवलं सगळ्या मोहोळ तालुक्यात वगैरे वगैरे. अहो मला महाराष्ट्रातल्या गावागावात किती गुंड आहेत, गुन्हेगारीचं नेटवर्क कसं चालतं आहे माहिती आहे ना, मी अभ्यास केलेला आहे त्याच्यावर. मी महाराष्ट्रातला एकमेव माणूस आहे ज्यांनी CBIला रिपोर्ट दिलेले सगळे पॉलिटिकल टेररिझमबद्दल. आता हे, आणि मी तेव्हाही सांगितलं होतं 20 वर्षापूर्वी की हे एकमेकांच्या गळ्यावर बसणार, एकमेकांचं रक्त पिणार, छात्रावर बसणार. आज ते झालेलं आहे. आता ह्याला तुम्ही मीडियामध्ये दुसऱ्याला सांगून की बाबा म्हणजे राजन पाटीलच वाईट आणि सगळे चांगले, ह्या बोलण्याला काय अर्थ आहे? ज्याला नाही का राजन पाटीलच्या मुलावर 302चा गुन्हा आहे, तो अजित पवारांना चॅलेंज करतो, हे सगळं ठीक आहे हो, पण हे दहशतवाद वाढवलं कोणी? 1990पासून महाराष्ट्राच्या 2 पिढ्या बर्बाद झाल्या, याच्यात कितीतरी कार्यकर्ते बर्बाद झाले, त्याचं काय झालं पुढे? काही नाही. ही फक्त धुळफेक आहे, बडबड आहे. हे राजकीय लोक एकमेकांचं रक्त पिणार, त्याला काही उपाय नाही आणि त्याच्यानंतरच शुद्धीकरण होणार, त्याला काही उपाय नाही आहे. निसर्गाचे नियमच तसे आहेत. पण किती क्रूर विनोद आहे बघा. समाज जेव्हा बर्बाद होत होता तेव्हा लक्ष दिलं नाही, यंत्रणा नीट ठेवल्या नाहीत लोकशाहीच्या, आणि आता लोकशाहीच्या नावाने बोलतायत. सगळ्या यंत्रणा, पोलीस, कोर्ट सगळं नासवलं राजकीय लोकांनी. 230 राजकीय घराणी आहेत महाराष्ट्रात, प्रत्येकाकडे गुंड गुन्हेगार आहेत. हे काय तत्त्वज्ञानाने मोठे झालेले लोक नाही आहेत. हां, स्वातंत्र्याच्या पूर्वी काळात जे राजकीय लोक होते तत्त्वज्ञानाने मोठे झाले. नंतर सगळं पैसा, सत्ता, गुंडगिरी, गुन्हेगारी, नेटवर्क, बस हेच आहे सगळं. भोगा आता त्याचे परिणाम.